नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना 29 ऑक्टोबर भागामध्ये जी गोष्ट समरने अधिराची ऐकली नाही ती स्वानंदीची ऐकली. ती कुठली, चला तर बघूया. तर घडतं असं, मुहूर्तमेढ चालू असतो आणि मलिकाची मैत्रीण खूप मोठा गोंधळ घालते. हाताला लागलं, अपशकून झाला याचा खूप मोठा बाऊ करतात. त्यावेळेस समर म्हणतो, एक मिनिट, काही अपशकून झाला नाही. कदाचित ते व्यवस्थित उभा नसेल केलं म्हणून ते पडलं, त्यात काय एवढं. मलिकाची मैत्रीण म्हणते, मलिका अगं आत्ताच बायकोची बाजू घ्यायला लागला, बाई गं तुझं काही खरं नाही. आता आनंदात पुन्हा पूजा चालू होते. पूजा तर व्यवस्थित पार पडते. आता येते त्या मेहंदीच्या कार्यक्रमाची. मेहंदीच्या कार्यक्रमाची निकी जोरदार तयारी करते. खरं तर समर हे सगळं आदिरासाठी करत असतो. मलिकाचा मात्र खूप जळफळाट होत असतो. तेवढ्यात आदिरा बाहेर येते आणि समर सांगतो, निकिताने मेहंदीच्या फंक्शनचा सगळा प्लॅन केला आहे. पण आदिरा म्हणते, मी एकटी मेहंदी नाही काढणार हा. समर म्हणतो, मग? ती तुला पण मेहंदी काढावी लागणार. तो म्हणतो, अजिबात नाही या, मी मेहंदी नाही काढणार. ती ठीक आहे, मी नंदुताईला फोन करते. तो म्हणतो, नाही आदिरा, थांब थांब थांब, फोन नको करूस. दोघांचं चालू असताना आजी कौतुकाने हसत असते. समर तिला थांबवत असतो. आदिरा म्हणते, माझ्या मागे नाही यायचा. ते आता स्वानंदीला फोन करते. स्वानंदी म्हणते, हा आदिरा बोल गं. आदिरा म्हणते, नंदुताई अगं बघ ना, हा पिंट्या दादा मेहंदी नाही काढणार म्हणतो. आता त्याने जर मेहंदी नाही काढली ना तर मी पण नाही काढणार. तू त्याला समजाव ना प्लीज. थांबा मी त्याच्याकडं फोन देते. मोबाईल देत म्हणते, पिंट्या दादा नंदुताई. समर म्हणतो, हे बघा तुम्ही तिचं बोलणं नका मनावर घेऊ. स्वानंदी म्हणते, पण तुम्ही घ्या. तर तो काहीतरी काय. ते हे बघा, मुळात तिच्या चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी तुम्ही एवढा मोठा घाट घातला, मग काढा चार ठिपके. आता शेवटी तुमची मर्जी आहे, मी काय सांगणार तुम्हाला. आतापर्यंत समर मेहंदी काढत नसतो तोपर्यंत मलिका अंशुमनला खूप आनंद होतो, पण आदिरा मात्र सगळं पाणी फिरते. स्वानंदीचं ऐकून समर मेहंदी काढायला लगेच तयार होतो. आदिरा डोळे मिचकवते आणि आजी मान हलवते. आदिरा म्हणते, पिंट्या दादा बस बस बस, इथे बस. आणि म्हणते, माझ्या पिंट्या दादाच्या हातावर चांगली मेहंदी काढा. समर म्हणतो, नाही या, फक्त एक ठिपका. आता समरच्या हातावर यस काढला जातो. मलिकाला आदिराचा राग येतो, त्याबरोबर स्वानंदीचा. अंशुमन म्हणतो, मॉम एक एक सुरू झालंय, मला नाही वाटत आता आपल्या प्लॅनचा फारसा काही उपयोग होईल. अगं स्वानंदीने सांगितल्याबरोबर तो समरदादा मेहंदी काढायला लागलाय. मलिका म्हणते, मेहंदी लावतात लावू दे, त्या मेहंदीचा बेरंग कसा करायचा हे मला चांगलंच माहिती आहे. आता स्वानंदीकडे पण मेहंदीची जय्यत तयारी होते. रोहन आणि स्वानंदीच्या हातावर मेहंदी काढायला लागतात. थोडीशी मेहंदी काढल्यानंतर स्वानंदी म्हणते, बस बस खूप झाली. मंदाकिनी म्हणते, काय गं स्वानंदी, एवढीशी मेहंदी, तुझं लग्न आहे. काढा काढा, स्वानंदीच्या हातावर अगदी हात भरून मेहंदी काढा. आता मात्र स्वानंदी खूप खुश असते.
आता मेहंदी चालू झाल्यानंतर सगळे डान्स सुरू करतात. रोहन आता स्वानंदीला उठवतो आणि सगळेजण मस्त डान्स करायला लागतात. इकडे उत्साही अधिरा पण खूप डान्स करत असते. आता ते पिंट्या दादाला उठवते. तो तो नाही अधिरा, पण अधिरा काय ऐकत नाही. आता आजी पण उठते आणि म्हणते, पिंट्या नाच रे. आता पिंट्या आजीला पकडतो आणि डान्स करायला लागतो. मलिकाचा मात्र खूप जळफळाट होतो, पण ती काही शांत बसत नाही. आता मेहंदीचा बेरंग कसा करायचा याच्या तयारीला लागते. आता बघूया नेहमीप्रमाणे अधिरा तिचा डाव कसा उधळते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.